नमस्कार मित्रांनो, तुम्ही आज वडोद बाजारमध्ये आलेलो आहे. बाजार दाखवून द्या.
हा.
आणि शेटला तोडकत असन, शेट भराडीचे आहे आणि शेटपाशी जोड उपलब्ध होती, याच्याबद्दल आता शेट आपल्याला माहिती देणार आहेत.
काही नाही बाबा, कुठून चालू आहे का?
शेट, हे दाताल किती?
हे सहा सहा.
सहा सहा दात आहे दोन्ही पण. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वापस चालू आहे.
गाडीला आणि वाकराला चालू आहे. कोणती जातची शेटी?
हे नागोर.
नागोरी पाहू शकता तुम्ही व्हाईट कलरमध्ये. तर काय किंमत आहे यांची?
1.51, कमी जादा करून घेऊ.
1.51 आहे, कमी जास्त होणार आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
माझं नाव भराडी, आपलं गाव भराडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां हां
मोबाईल नंबर 7263878506.
06. मागून दाखवून द्या, जोड चांगली जोड आहे दिसायला. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असन, शेट राजूर बाजार आणि वडोद बाजारला येतात. शेटपाशी जोड उपलब्ध होती, याच्याबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट, हे दाताल किती?
2 दात 4 दात.
एक दोन दात, एक चार दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
काय लागतात?
काहीच नाही चालू, खायला चालू नाही आहे, पाहू शकता तुम्ही. तर दाताल किती?
2 4.
दोन चार आहे. तर काय किंमत आहे त्यांची?
यांचे सांगायचे 75.
सांगायची 75 आहे. कोणती जातची?
नागोरी.
नागोर बैल पाहू शकता तुम्ही. सांगायची 75 आहे, कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
होऊन जाईल.
तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून.
आपण राहणार केराडा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
हां,
मोबाईल नंबर 9226808177.
तर मागून दाखवून द्या. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असन, शेटचं नाव सोहेल कुरेशी आहे आणि शेट आपले पीरवाडीचे आहे आणि शेटपाशी जोड उपलब्ध होती, याच्याबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट, हे दाताल किती?
दोन दोन दात वासरे.
दोन्ही पण दोन दोन दात वासरे. तर कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वाकराला चालू आहे.
गाडीला आणि वाकराला चालू आहे. तर कोणती जातची शेटी?
हे अडीचशे देवणी जात.
हाडीचे आहे, देवणी जातचे पाहू शकता तुम्ही. त्याच्यात काय किंमत आहे यांची?
यांची सांगायला 91,000 आहे, 85ला देऊन टाकू.
हां, सांगायला 91 आहे, 85ला देणं आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
Mobile number 9096786196.
तर शेटचं हाडीचं सीझन आता सुरू होणार आहे, तर शेटपाशी हाडीचं बैल भेटणार. तर शेटला नक्की कॉन्टॅक्ट करा तुम्ही आणि जोड मागून दाखवून द्या.
पाहून घ्या, लई गरीब वासरे आहे एकदम.
चांगली जोड आहे दिसायला.
अजून
आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे. तर शेट, किती डिस्काउंट भेटणार आपल्या सबस्क्रायबांना?
81ला देऊन टाकू.
आपल्या सबस्क्रायबांसाठी 81ला जोड भेटणार आहे. जोड दाखवून द्या एकदा पुन्हा. नमस्कार मित्रांनो, ते हे शेतकरीचे बैल आहे, आपल्याला आता हे माहिती देणार आहेत. तर शेट, किती दाताला?
चलन झाले.
चालन दात म्हणजे करतात
लागले आता समजा.
करतात करदातला लागलेले पाहू शकता तुम्ही. तर दोन्ही पण करतात आहे का?
हा, दोन्ही बी करतात.
दोन्ही बी करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
टोटल सगळ्या टोटल डुबेली नांगराला.
सगळ्या कामाला चालू शेती.
वखराले नागर जापा शेतकरी आणले त्या कामाला.
सगळ्या कामाला चालू आहे. तर कोणती जातची शेती, कोणती जातची जात कोणती बैलांची?
काय काय गावरान आहे ना,
गावरान बैल पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची?
त्यांची सांगायची 1.5 लाख.
सांगायची 1.5 लाख आपल्या सबस्क्रायबांसाठी
व्यवहाराले बसले की मग थोडं होऊन जाईल.
व्यवहारामध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
7666687831.
कुठले आपण?
गाव गुम्मी, बुलढाणा जिल्हा.
गोमने, तालुका बुलढाणा जिल्हा. तालुका कोणता आपला?
बुलढाणा.
बुलढाणाच तालुका आहे. मागून दाखवून द्या. खूपच चांगले जोड आहे. नक्की कॉन्टॅक्ट करा, शेतकरीची बैल आहे.
वर इकडं बोलवून पक्की आवरून धर इकडं इकडं वर इकडं वर आपण.
तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटपाशी 3 बैल उपलब्ध होते, याच्याबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेटी हे दाताल किती?
करतात करू
दोन्ही पण करतात करायला. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वखर
गाडीला आणि वकराला चालू आहे. सगळ्या सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची शेटी? दोन्ही पण माळवे आहे का? दोन्ही पण माळवे पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची?
एक तास बोलून
एकदा एकदा सांगायची आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे. तर एक बैल सिंगल बेलबद्दल माहिती घेऊया.
तिकडे असेल आहे ना.
हे किती दाताला?
हे चार
हे 4 दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वखर
गाडीला वखराला चालू आहे. आणि याची काय सांगितली? काय सांगितली?
35 जोड.
सांगायचे 35,000. तुम्हाला जोड नसेल तर जोड लावू शकता तुम्ही. चांगलं एक बैल दिसायला. तर तुमचा नंबर आणि पत्ता
93 56 26 76.
76 पाठवून दाखवून द्या.
क्या?
तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला ओळखत असाल, शेट आपले पीरभावड्याचे मोठे शेट आहे. शेटपाशी जोडी उपलब्ध होती, याच्याबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असेल. शेट आपले राजनगावचे मोठे शेट आहे आणि शेटची दावान दाखवून द्या, दावान दाखवून द्या.
युट्यूबला टाकणे काय?
भांडे ना घेऊ रे, ते शिपूचा माल आहे.
अरे तुम्ही बोला ना मग, युट्यूबला टाकणार असेल तर.
तर शेट किती किती दात आहे दोन्ही?
हे बिंदास आहे भाऊ, बिंदास आहे.
पुरे सगळे बिनदात आहे. कामाला कोणतं चालू नाही?
नाही नाही, पुरे खेळावरचे बच्चे.
कुठं काय ते सगळं सांगा.
खेळावरचे बच्चे टांग्यासाठी घेऊ शकता तुम्ही. तर शेट काय किंमत आहे याची? हा, याची 25,000 किंमत आहे.
हे कुठे 25 आहे? याची 25,
याची
याची 25, देऊ 16,000 रुपयाला देऊ.
याची 25. हे 16,000ला भेटणारे पाहू शकता तुम्ही.
हे पलीकडचा 25ला देऊ, ताण नाही घ्यायचं.
हे बी 25ला पलीकडचा पाहू शकता तुम्ही. तर शेट ते कमी जास्त आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे व्यवहारमध्ये बसल्यावर.
होईन होईन होईन, कमी जादा करू ना. गिऱ्हाईक येऊ द्या.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
भास्कर रामराव कोंडके, राजनगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. 7709824873.
73 मागून दाखवून द्या.
आपल्याकडे पुरे खेळावरचे गोरे भेटते,
हा, नक्की कॉन्टॅक्ट करा शेटला.
बकासूर सारखे गोरे भेटते आपल्याकडे पुरे टोटल.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल, शेटची दावान दाखवून द्या.
माझ्या बरोबर अरे द्या ना, मारते मारते द्या ना.
तर शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट दादाला किती आहे?
दाताला सहा दात करतात ते.
एक साधा ते करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
पुरा कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. कोणते जातचे शेटी?
ये मालवा बैल आहे.
माळवा बैल पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची?
यांची 85,000.
85,000 किंमत आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
80,000ला देऊन टाकू.
आपल्या सबस्क्रायबांना 80,000ला भेटणार आहे. शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोबाईल नंबर 8459082526. आणि ज्याला बैल घ्यायचे तेच फोन लावा, रिकामे फोन लावू नका.
मागून दाखवून द्या जोड. धन्यवाद.